Kolhapur च्या शाहूवाडी तालुक्यातील शेतकऱ्यांनी वन्य प्राण्यांची धास्ती घेतली आहे. वन्य प्राण्यांपासून पिकांचं नुकसान टाळण्यासाठी रात्रभर गस्त घातली जाते.
हा, ये ये आम्ही ये.
अशाच प्रकारे गस्त घालणाऱ्या एका चिमुकल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल झालाय. वडील आजारी असल्यानं आर्यन तानाजी पारळे हा मुलगा हातात काठी घेऊन डोक्यावर बॅटरी आणि अंगावर फाटलेल्या पोत्याचं जॅकेट घालून शेताची राखण करताना दिसतोय. वडील आजारी असल्यानं शेतीचं नुकसान टाळण्यासाठी हा मुलगा गस्त घालतोय.
हा, ये ये आम्ही ये.
दरम्यान वन विभागाकडे वारंवार तक्रारी करूनही दुर्लक्ष होत असल्याचा आरोप यावेळेला शेतकरी करतायत. मराठा क्रांती मोर्चाचे आबासाहेब पाटील यांनी हा व्हिडिओ समोर आणलाय.
रात दिवस काम करून त्यासनी झोप मिळाल्यामुळे ते आजारी पडले ते.
मग
मग ते मला आता येऊन 4 दिवस झाले, मी तेच आज सगळं असं राखण करतोय आता. बाकीच इथं रोज येऊन आम्हाला इथं राखायला लागते आता.
तू राखतोस?
हा.
किती दिवसापासून राखण करतोयस?
4 दिवसापासून.
का बरं?
कारण ह्याच्यावरच आम्ही सगळं जगतोय ना.
मुलगा आहे, एकटा इथं रात्रीचं राखण करायला आलाय आणि जर मोठे गवे आले तर हा एवढा छोटासा मुलगा एकदम धाडसानं सांगतोय की खायचं काय, घाबरून करायचं काय, जर हे खाल्लं तर आम्ही वर्षभर काय खायचं, हा प्रश्न त्याच्या समोर आलेला.